नमस्कार सोलापूरकर, दुनियाचं भारी सोलापुरी या सिरीजच्या सीझन 2 मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Solapurच्या मध्यभागी बाजारपेठेत असलेलं श्रद्धा आणि इतिहासाची साक्ष देणारं नवी पेठमधील श्री जवळगेकर राम मंदिर. पण त्याआधी चॅनलला लगेच फॉलो करा. मंदिराची स्थापना इसवी सन 1909 मध्ये झाली. श्रीनिवास जवळगेकर दक्षिण Solapurमधील डोबरगावचे वतनदार यांना मुलं बाळ नव्हते, म्हणून ते कर्नाटकातील विख्यात परमपूज्य गोंदवलेकर महाराजांच्या भेटीसाठी गोंदवलेला गेले. महाराजांनी त्यांना सांगितलं, श्रीरामाची सेवा करा. त्यांनी 13 कोटी रामनामाचा जप केला आणि त्यानंतर त्यांना प्रचिती येत गेली आणि म्हणून त्यांनी श्रीराम मंदिर बांधायचं ठरवलं. गोंदवलेकर महाराज स्वतः Solapurात आले आणि जवळगेकरांच्या वाड्यात प्राणप्रतिष्ठा केली. नंतर इसवी सन 1917 मध्ये मोठं सुंदर मंदिर उभं केलं गेलं. येथील श्रीराम मूर्ती पाहिली की पैठणच्या एकनाथ महाराजांच्या विजय विठ्ठलाची आठवण होते. शिसवी आणि ब्रह्मदेशातून आणलेल्या लाकडाची कलाकुसर हे मंदिर खास बनवते आणि आता हे मंदिर भक्तीचं प्रतीक बनलं आहे. आजही राघवेंद्र जवळगेकर यांचे सुपुत्र डॉक्टर रवींद्र आणि श्री श्याम जवळगेकर हे या मंदिराची सेवा आणि देखभाल करत आहेत. तुम्ही या मंदिराला भेट दिली आहे का? नक्की कमेंट करा आणि ही भारी गोष्ट जगभर पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि लव Solapur पेजला नक्की फॉलो करा. भेटू दुसरी भारी गोष्ट घेऊन लवकरच.